खासदार मुकुल वासनिक यांच्या वाढदिवसानिमित्त मोटारसायकल सद्भावना रॅलीचे आयोजन. खासदार तथा राष्ट्रीय सरचिटणीस अखिल भारतीय काँग्रेस मुकुल वासनिक यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीदिनी काल दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सद्भावना रॅलीचे आयोजन मोटारसायकल रॅलीच्या माध्यमातून पिंपळगाव काळे ते शेगाव काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या संकल्पनेतून करण्यात आले. या भव्य मोटारसायकल रॅलीची सुरुवात पिंपळगाव काळे येथून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला वंदना करून करण्यात आली. आसलगाव, जळगाव जामोद, टुनकी, सोनाला, पातुडा फाटा, मनसगाव, शेगाव महात्मा गांधी पुतळ्याजवळ या सद्भावना रॅलीची समाप्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, रामविजय बुरुंगले, डॉक्टर स्वातीताई वाकेकर, अविनाश उमरकार, बाबूभाई जमदार, राजेंद्र वानखेडे, किरण बापू देशमुख, शैलेंद्र पाटील, शिवाजी बुरंगले, ॲडव्होकेट भालेराव, समाधान दामधर, विजय काटोले, केशव हिंगणे, दीपक सलामपुरिया, श्याम डाबरे, राजेश्वर देशमुख, अजय राजपूत, अजहर देशमुख, फिरोज खान, कैलास देशमुख, जुबेर पटेल, स्वप्नील देशमुख, निशिकांत देशमुख, प्रशांत गावंडे व समस्त काँग्रेस शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, शेगाव.
आज या ठिकाणी सद्भावना यात्रेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय नेते मंडळी आणि ज्यांनी सकाळपासून या रॅलीमध्ये सहभागी झाले असे सर्व सहकारी मित्र बंधूंनो, आपण पाहिलं असेल 28-27 तारखेला सन्माननीय या देशाचे नेते, आपल्या सर्वांचे नेते, खासदार माजी मंत्री मुकुलजी वासनिक यांचा वाढदिवस साजरा झाला आणि त्याचं औचित्य साधून आज महात्मा गांधीजी जयंती, लालबहादूरजींची जयंती या निमित्तानं की सद्भावना यात्रा या जळगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आयोजित केलेली आहे. मित्र, समतेचा संदेश सर्वांना सोबत घेऊन कुठेतरी कोणाच्याही मनामध्ये द्वेषाची भावना नसली पाहिजे, ती भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवणारे महात्मा गांधी आणि त्याच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी ही सद्भावना यात्रा आपण काढलेली आहे. या यात्रेचा उद्देश असा आहे की आपण सर्व लोकांनी सांगितलं काय परिस्थिती आहे काय नाही त्या विषयावर मी बोलणार नाही, परंतु ही यात्रा काढण्याचा उद्देश एवढा आहे की जे मागच्या काळामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये काही घटना घडल्या म्हणून कुठेतरी या विधानसभा मतदारसंघामध्ये शांतता नांदावी. कारण पाहिलं असेल की मागच्या 15-20 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी कोणत्याही जातीय दंगली या ठिकाणी झाल्या नाही, परंतु याच वेळेस या दंगली का घडल्या याचं संशोधन कुठेतरी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्हाला बाकीचं काही सांगायचं नाही, परंतु या संदेश या सद्भावना यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी एकच संदेश द्यायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्वच लोकांनी थोडंसं कुठेतरी बंधुत्व ठेवून आपण सर्वांनी सोबत राहून कोणताही जातीय द्वेष निर्माण न करताना, कारण काही लोक या ठिकाणी मुद्दामून काही घटना घडल्या पाहिजेत याच उद्देशानं कुठेतरी काम करतायत, परंतु या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन कोणत्याही कोणाच्याही मनामध्ये राहुल गांधींनी या शेगावमध्ये या जळगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नफरत छोडो भारत जोडो हा नारा दिला होता, कुठेतरी हा नाराचं आपल्याला त्या ठिकाणी पालन करायचं आहे. आणि म्हणून कोणी काही कोण्या विचारानं कुठेतरी प्रेरित असेल, परंतु आपण सद्भावनेच्या विचारानं प्रत्येक माणसापर्यंत जाऊन ही सद्भावना जोपासण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आपल्याला 3-4 महिन्यात करावं लागणार आहे. कारण कोणता क्षण कसा येईल हे सांगता येणार नाही. काही लोकांना मुद्दामून काही जातीय तेढ निर्माण या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून सर्वांनी आमचा हा संदेश आहे की सर्व मतदारसंघातल्या लोकांनी शांतता राहू, कुठेतरी एक शांततेचा संदेश या संपूर्ण मतदारसंघामध्ये द्यावा एवढी विनंती करतो. या ठिकाणी मी महात्माजी गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांना त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो याकरता सुद्धा या मतदारसंघाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि या रॅलीमध्ये सर्वांनी जी मेहनत घेतली त्या सर्वांचा या ठिकाणी शतशः आभार व्यक्त करतो. आणि यानंतर स्वाती रामेश्वर 2 मिनिट बोलतील.